अमृतरूपी काव्याचे पेले प्राशन करण्यासाठी माझे चॅनल RASABHARIT KAVYA subscribe करा. आज मी आपणास पांढरा हत्ती ही कविता आपणापुढे सादर करणार आहे, ती पहा. गंमत आहे. जादूगार येतो गल्लीमध्ये, वेगवेगळ्या प्रकारचे खेळ दाखवतो आणि एक खेळ असतो पांढरा हत्ती. तर तो काय आहे पांढरा हत्ती, तर ते कवितेमध्ये पहा. आमच्या गल्लीत आला होता एक जादूगार अन जादूचे प्रयोग हुशारीने दाखवू लागे तत्पर. सारे स्त्री पुरुष मुले बघू लागली एकटक. एक खेळ संपला की टाळ्यांचा होई खूप कडकडाट. एका खेळाचं नाव होतं पांढरा हत्ती. जादूगाराला एका मुलाची गरज होती. माझा मुलगा वर गेला स्टेजवर, पिठाचा ठेवला ढीग, जोरात फुंक म्हणे जादूगार. जोरात फुंकर मारतात पीठ उडाले अंगावर. आणि मग काय झाले, माझ्या मुलाचा पांढरा हत्ती झाला तयार. लोकांनी खूप टाळ्या वाजवून खो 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 पिकला हशा. बरेच दिवस पांढरा हत्ती म्हणून लोक त्याला लागले चिडवाया. अशा प्रकारे त्या जादूगाराने वेगवेगळ्या प्रकारचे खेळ दाखवायचा, लोकांची करमणूक करायचा आणि त्याला असा पांढरा हत्ती, तर लोकांना असं वाटलं खरोखरच काय हा स्टेजवर पांढरा हत्ती आणि त्या काय म्हणून इकडे तिकडे टकमक बघू लागले. पण त्यांना त्याला काय पाहिजे, एका मुलाची गरज पाहिजे होती. तर माझा मुलगा असा तत्पर गेला स्टेजवर आणि अशा प्रकारची ते गंमत घडून आली आणि त्या पीठ सगळं अंगावर उडालं आणि मग त्याचा पांढरा हत्ती तयार झाला. आणि मग असं टाळ्यांचा गजर आणि खो खो अशा पिकला की पोटलोट झाले. त्याचे मित्रमंडळी बरेच दिवस त्याला पांढरा हत्ती पांढरा हत्ती म्हणून चिडवायला लागले. अशा प्रकारची छोटीशी कविता मी आपणापुढे सादर केली. अवश्य पहा आणि हा व्हिडिओ लाईक शेअर करा.